राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघातील पाथर्डी तालुक्यातील 39 गावांमधील मोठे मतदान असलेल्या तिसगाव, मिरी, करंजी, चिचोंडी, शिराळ, कोल्हार या गावचा मतदानाचा टक्का या विधानसभेत वाढला असून पुरुषांबरोबरच महिला भगिनी देखील या निवडणुकीत उत्स्फूर्तपणे मतदान केल्याने या लाडक्या बहिणींचा उत्साह कोणाला फायदेशीर ठरणार याची देखील मोठी उत्सुकता आहे. पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथे 67% मतदान झाले आहे. करंजीत 71, मिरीत 66, चिचोंडी 67, शिराळ 78, कोल्हार 65% मतदान झाले आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मतदानाचा टक्का लोकसभेच्या निवडणुकीपेक्षा 5-10% वाढल्याचे चित्र दिसून आले आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महिला भगिनी उत्स्फूर्तपणे मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावर आल्याने या लाडक्या बहिणींची मतदान करण्याची उत्सुकता आता कोणत्या उमेदवाराला फायदेशीर ठरणार हे आता येत्या 23 तारखेलाच दिसून येणार आहे. शिरापूर या ठिकाणी दोन गटात किरकोळ वाद झाल्याचा प्रकार समोर आला आहे. तर मिरी, तिसगाव, करंजी, कोल्हार, चिचोंडी अशा मोठ्या गावामध्ये मात्र मतदान प्रक्रिया अतिशय शांततेच्या मार्गाने पार पडली. तिसगाव येथे सकाळी EVM machine बंद पडल्याने निवडणूक पथकाने नवीन मशीन त्या ठिकाणी बसवल्याने मतदान प्रक्रिया सुरळीत सुरू झाली. काही ठिकाणी सायंकाळच्या 7 वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया सुरू होती. एकंदरीत या निवडणुकीमध्ये तरुणांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून आला असून तरुणांची भूमिका या निवडणुकीमध्ये महत्त्वाची ठरली असून उत्साही तरुणांचा या निवडणुकीतील कौल कोणाला गुलालाच्या दिशेने घेऊन जाणार हे देखील 23 तारखेला समोर येणार आहे.
नमस्कार. आज सकाळपासूनच मिरी मतदान केंद्रावरती अतिशय मतदारांचा भरभरून प्रतिसाद या ठिकाणी दिसतो आहे. सकाळपासून प्रत्येक बूथवर लांबची लांब रांगा या ठिकाणी लागलेल्या आहेत. खरं तर आपल्या लाडक्या भावाला मतदान करण्यासाठी लाडक्या बहिणी अतिशय उत्स्फूर्तपणे स्वयंप्रेरणेने घरातून बाहेर पडून मतदान करत आहेत आणि निश्चित आम्हाला त्यांचा उत्साह बघून कर्डिले साहेब या मतदारसंघामध्ये खूप प्रचंड बहुमताने निवडून येतील यात कुठलीही शंका राहिलेली नाही. जवळपास 2 वाजेपर्यंत 2000च्या पुढं मतदान या ठिकाणी झालेलं आहे आणि अजूनही रांगाची रांगा या ठिकाणी लागलेल्या आहेत. त्यामुळे 3500 4000चा मतदानाचा आकडा या ठिकाणी होऊन निश्चित मोठी आघाडी कर्डिले साहेब मिरी आणि परिसरामधून घेतील यात कुठलीही शंका राहिलेली नाही. कुठल्याही मतदाराला किंवा कुठल्याही मतदानाच्या म्हणजे महिला मंडळ असेल किंवा लाडक्या बहिणी असतील यांनी कुठल्याही दबावाला बळी न पडता अतिशय निर्भीडपणे या ठिकाणी आपल्या मतदानाचा हक्क या ठिकाणी व्यक्त केलेला आहे, निभावलेला आहे. त्यामुळे मी निश्चित आमचे महायुतीचे उमेदवार माननीय शिवाजीराव कर्डिले साहेब व सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने सर्व मतदाराला या ठिकाणी खूप खूप धन्यवाद देतो. तर तसेच आपण सकाळपासून जर पाहिलं तर तरुण वर्गाचा अतिशय उत्स्फूर्त सहभाग मतदान प्रक्रियेमध्ये संपूर्ण ज्या ठिकाणी आहे. वाड्या वस्त्यावरती जाऊन मतदान आणणे, मतदान करून घेणे आणि मतदाराला जागरूक करणे, खरं तर तरुणांनी यासाठी खूप सकाळपासून कष्ट घेतलेले आहेत. मी त्यांचेही आमच्या भारतीय जनता पार्टी आणि कर्डिले महायुतीचे उमेदवार कर्डिले साहेब यांच्या वतीनं खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो आणि निश्चित खूप मोठा आनंद उत्सव आपण सर्वजण मिळून 23 तारखेला या ठिकाणी व्यक्त करू. यात कुठलीही शंका राहिलेली नाही. मी पुन्हा एकदा आपण सर्वांचे आभार मानून सर्व प्रशासनाचे या ठिकाणी धन्यवाद देतो. त्यांनी खूप सहकार्य या मतदान केंद्रावरती केलेलं आहे.
त्यांनाही मी आमच्या सर्व महायुतीच्या आणि मतदार कार्यकर्ते धन्यवाद देतो. धन्यवाद.
राहुरी मतदारसंघातील दगडवाडी या गावामध्ये अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये मतदान पार पडले आणि येथे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षांचे माननीय प्राजक्तदादा तनपुरे हे उमेदवार असून भाजपचे शिवाजी कर्डिले साहेब उमेदवार होते, तरी प्राजक्तदादा तनपुरे विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक जिंकतेन अशी आम्हाला आशा वाटते.
आजच्या नगर राहुरी पाथर्डी विधानसभा मतदारसंघाच्या होऊ घातलेल्या मतदानाच्या निमित्तानं खांडगाव, आमच्या गावातील खांडगाव लोसर परिसरातील सर्वच ठिकाणी एकदम महिला म्हणजे महिला भगिनींनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद भाजप महायुतीला दिलेला आहे. त्याचप्रमाणे ही जी निवडणूक आहे तरुणांनी अतिशय उत्साहाने एकदम आनंदी वातावरणामध्ये जसं ग्रामपंचायत इलेक्शन होतं त्या पद्धतीनं निवडणूक हातात घेऊन पार पाडलेले आहे. सगळ्या ठिकाणी भाजप महायुतीच्या उमेदवारांना चांगला प्रतिसाद मिळत आहे. त्याचप्रमाणे कर्डिले साहेबांचं सांगायचं झालं तर त्यांच्या माध्यमातून भरपूर असे कामं जे या भागामध्ये झालेले आहेत तर ते अतिशय एकदम उत्साही पद्धतीने त्यामुळं लोक मतदान करत आहेत.
आज आपण बघतोय की Maharashtra त लोकशाहीचा उत्सव साजरा होतोय, तर 223 विधानसभा नगर राहुरी पाथर्डी या विधानसभा मतदारसंघामध्ये अतिशय उत्स्फूर्त असं मतदानाचं वातावरण आहे. लाडकी बहीण, महायुतीच्या सर्व ज्या योजना होत्या या योजनांना महिला वर्गाचाही प्रचंड असा प्रतिसाद दिसतोय आणि निश्चितच आपल्याला येत्या विधानसभेच्या निकालातून हे दिसून येईल की मतदानाची टक्केवारी निश्चितचपणे वाढलेली होती. जे साधू संतांनी आणि संत महंतांनी आवाहन केलेलं होतं की जागो रे हिंदू जागो, तर हिंदुत्वाच्या मुद्द्यावरही अतिशय निवडणूक गाजलेली आहे आणि आमच्या विधानसभेचे जे उमेदवार होते महायुतीचे, भारतीय जनता पार्टीचे शिवाजीराव कर्डिले साहेब हे निश्चितच मोठ्या विजयाने आणि मोठ्या फरकाने निवडून येतील अशी आम्हाला एक कार्यकर्ता म्हणून ग्वाही देतो मी अशी.
प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.